नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, Government of India, Ministry of Railway अंतर्गत मित्रांनो, रेल्वे मेगा भरतीची मित्रांनो जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जसं की मित्रांनो, आपण मागील 2 दिवसापूर्वी मित्रांनो आपल्या टेलिग्राम ग्रुपवर एक मित्रांनो एक आपण शॉर्ट नोटिफिकेशन दिली होती, ज्यामध्ये मित्रांनो लवकरच जे आहे रेल्वे विभागाअंतर्गत मेगा भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणारी आहे आणि त्यामार्फत तब्बल 5000हून अधिक पदे जे मित्रांनो भरली जाणारी या संदर्भाची आपण माहिती मिळवलेली होती. आता फायनली मित्रांनो जे आहे रेल्वे विभागाअंतर्गत जे मित्रांनो 5000हून अधिक पदांची जे की मित्रांनो मेगा भरती जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे, जे की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि मित्रांनो, ही जी आहे जे की 2024ची पहिली जाहिरात आहे जी की मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, ही जी जाहिरात आहे जी की ऑल इंडिया लेवलची असणारी आहे, परंतु मित्रांनो या जाहिरातीची एक खासियत जी मित्रांनो जे की आपल्याला आपल्या मातृभाषेतून म्हणजे मित्रांनो मराठी भाषेमधून देखील याची परीक्षा देता येणारी आहे. आणि मित्रांनो, ही जी जाहिरात आहे जी की असिस्टंट लोको पिलोट या पदाकरताची मित्रांनो ही जाहिरात आहे जी की प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर काय सविस्तर जाहिरात आहे आपण संपूर्ण काही या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा मित्रांनो. जसं की मित्रांनो, सुरुवातीला जो की सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आपला जे की मीडियम ऑफ एक्झामिनेशन्स, कारण का खूप सारे विद्यार्थी जे आहे कमेंट्स करत असतात की सर आम्ही कोणत्या भाषेतून या परीक्षेची जी की परीक्षा आहे ती देऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला मी सांगू इच्छितो, या ठिकाणी जे आहे तुमचं मीडियम ऑफ एक्झामिनेशन जर पाहिलं तर तुम्हाला जे आहे मित्रांनो जे की मराठी भाषेमध्ये देखील या ठिकाणी परीक्षा देता येणारी आहे, जे या ठिकाणी CBT 1 आणि CBT 2 होणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठीसोबत इंग्लिश या दोन्ही भाषेमधून तुम्ही परीक्षा देऊ शकत असाल मित्रांनो. कारण का यापूर्वी जी आहे ही परीक्षा फक्त हिंदी आणि इंग्लिश या दोनच भाषेमध्ये उपलब्ध होती, पण आता जे मित्रांनो ही जी एक्झाम आहे जे की इंग्लिश हे तर कंपल्सरी लँग्वेज आहे, त्यासोबतच हिंदी आणि जे आहे इतर 13 रिजनल लँग्वेज आहेत जे की कॉन्स्टिट्यूशनने मान्यता दिलेली आहे, ज्यामध्ये आसामी, बेंगॉली, गुजराती, कन्नड, कोकणी, मल्याळम, मणिपुरी, मराठी, ओडिया, पंजाबी, तमिळ, तेलुगू अँड उर्दू या भाषेमध्ये देखील तुम्ही आता परीक्षा जी आहे ती देऊ शकता. ही तुमच्यासाठी एक सर्वात मोठी ऑपॉर्च्युनिटी असणार आहे मित्रांनो, त्यामुळे यासाठी तुम्ही नक्की अर्ज करायला मात्र विसरू नका. तर तुमचा हा पहिला टॉपिक जो आहे मित्रांनो, जो की मनात येणारी शंका ही तुमची क्लिअर झाली असेल की तुम्ही आता ही परीक्षा आपल्या मातृभाषेतून म्हणजे की मित्रांनो मराठी भाषेमधून देखील तुम्ही देऊ शकता. तर पाहूया आपण आता सविस्तर जाहिरात. तर यामध्ये मित्रांनो त्यांनी सुरुवातीला सांगितलं आहे जे की ओपनिंग डेट ऑफ ॲप्लिकेशन म्हणजे की ऑनलाईन अर्ज करण्याच्या तारखा. तर याच्या अर्ज जे आहेत मित्रांनो तुम्ही उद्यापासून करू शकाल. 20 जानेवारीपासून याचे ऑनलाईन अर्ज सुरू होणारे आहेत आणि close date for submission of application शेवटची तारीख जी आहे ती की 19 फेब्रुवारी असणारी आहे. म्हणजे की तब्बल तुमच्याकडे अप्रॉक्स पाहिला तर एक महिना यासाठी अर्ज करण्यासाठी असणारा आहे. जसं की आपल्याला माहिती आहे पोस्ट नेम कोणती आहे, ALP म्हणजे की असिस्टंट लोको पिलोट या पदाकरताची ही पदभरती आहे आणि यासाठी तुम्हाला जे वेतन मिळणार आहे ते खूप छान असेल, म्हणजे की लेवल 2चं आणि त्याला जे आहे 7वं वेतन आयोग देखील कमिशन्स अटॅचमेंट असणार आहे. तर लेवल 2चं या ठिकाणी तुम्हाला पे लेवल असणार आहे आणि इनिशियल पे जे आहे जे की 19,900 ह्याचं इनिशियल पे असणार आहे. आणि मेडिकल स्टँडर्डमध्ये A1 असणं आवश्यक आहे आणि यासाठी जी एज लिमिट आहे ते कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 30 वर्षापर्यंतचे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. नंबर ऑफ वेकन्सी जर पाहिलं या ठिकाणी, जे की 5696 जागांसाठी ही जाहिरात जी की प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ऑल इंडिया, म्हणजे की ऑल इंडिया लेवलची ही रिक्रुटमेंट असणारी आहे. परंतु आपल्याला मराठी भाषेला प्राधान्य दिले असल्यामुळे आपलं कॉम्पिटिशन बऱ्याचपैकी मित्रांनो जे की कमी होणार त्यानंतर पाहू मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपला एक्झामिनेशन फी, की या परीक्षेकरता तुम्हाला फी किती द्यावी लागणारी आहे. तर जे काही ओपन कॅटेगरीचे कॅन्डिडेट असतील, जे की फॉर ऑल कॅन्डिडेट्स जे की ओपनचे, त्यासाठी जे आहे जे की 500 रुपये फी असणारी आहे. आणि जे काही रिझर्व्ह कॅटेगरीचे कॅन्डिडेट असतील, ज्यामध्ये SC, ST, ex serviceman, included female, जे काही महिला असतील किंवा ट्रान्सजेंडर असतील, त्यानंतर minority of economically backward class जे की EBCचे, या सर्वांकरता जे आहे 250 रुपये फी असणारी आहे. आणि मित्रांनो, हे सर्वात महत्त्वाचं तुम्ही लक्षात ठेवून घ्या. अजून एक पॉईंट, ही परीक्षा जी जी आहे, ही फी जी आहे ती CBT 1 करता असणारी आहे. The only candidate who attend CBT 1 will get a refund of their examination fee as a mention above. तर तुम्ही जर समजा ही CBT 1ची परीक्षा तुम्ही जर अटेंड केली तर तुमची फी या ठिकाणी रिफंड देखील केली जाणार आहे, अशी त्यांनी या ठिकाणी नोट दिलेली आहे. त्यानंतर पाहूया आपण जे की याकरता लागणारं जे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे काय आहे या ठिकाणी, जे की असिस्टंट लोको पिलोट या पदाकरता. तर पे लेवल मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे, मेडिकल स्टँडर्ड देखील सांगितलेलं आहे आणि जे की suitable for person with benchmark, जे की डिसेबिलिटीसाठी जे की not suitable या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मिनिमम जे एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी म्हटलेलं आहे, यामध्ये तुम्ही पाहू शकता जे फक्त 10वी पासवर ही भरती आहे, परंतु त्यासोबतच काही तुमच्याकडे अदर एज्युकेशन क्वालिफिकेशन देखील लागणार आहे, ज्यामध्ये मॅट्रिक्युलेशन, ज्यामध्ये तुमचं 10वी pass plus ITI from a recognized institution of NCVT किंवा SCVT in the trade of fitter, म्हणजे की तुमचं जे ITI आहे जे की शासनमान्य संस्थेमधून झालं आवश्यक आवश्यक आहे. ज्यामध्ये ITI तुम्ही पाहून घ्या कोणकोणते ट्रेड आहेत, ज्यामध्ये फिटर, इलेक्ट्रिशियन, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक, त्यानंतर wheelwright, maintenance of mechanics, त्यानंतर mechanics, mechanics of radio and TV, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक, त्यानंतर mechanic motor vehicle, wireman, tractor mechanic आणि आर्मेचर अँड कोल विंडर, त्यानंतर mechanic diesel, heat engine, turner, mechanist refrigeration and air condition mechanic. हे जे आहे जे की थोडक्यामध्ये ITI basics जे आहे. त्यानंतर म्हटले आहे ऑरमध्ये याने सांगितलं आहे मॅट्रिक्युलेशन्स किंवा SSLC plus course completed जे की act apprentice in the trade mention above. तर या ट्रेडमधून तुमचं अप्रेंटिस जरी झालं असेल तरी उत्तमच आहे. त्यानंतर म्हटलेलं आहे ऑरमध्ये matriculation SSLC plus 3 year diploma in mechanic, electrical, electronics, automobile engineering, तर हे देखील या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर ऑरमध्ये त्यांनी संपूर्ण म्हटलेलं आहे पुढे combination of various streams of this engineering discipline from a recognized institution in lieu of ITI. तर या ठिकाणी थोडक्यामध्ये जे इंजिनिअरिंगचे वगैरे आहे त्यांना देखील या ठिकाणी थोडक्यामध्ये संधी दिलेली आहे. त्यानंतर नोटमध्ये त्यांनी म्हटलं आहे की degree In the engineering discipline as above will also be acceptable I am in LEU of diploma in engineering. तर डिप्लोमा ऑफ इंजिनिअरिंग हे देखील या ठिकाणी थोडक्यात एलिजिबल होणारे आहे. तर थोडक्यामध्ये ज्या प्रकारचा असिस्टंट लोको पिलट या पदाकरता थोडक्यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन यांनी ठेवलेलं आहे. तर प्रत्येक ट्रेडसाठी या ठिकाणी एक सुवर्ण संधी आहे, जे की आपले झडपी किंवा म्हाडाचे कॅन्डिडेट असतील तर या ठिकाणी त्यांना सुवर्ण संधी असणारी आहे. तर तुमच्याकडे जर समजा ITI regarding हा जो तुमचा जर ट्रेड झालेला असेल तर तुम्ही यासाठी नक्की अर्ज करा मित्रांनो. अर्ज फी देखील कमी आहे आणि मराठी भाषेमधून ही पदभरती होणारी असल्यामुळे तुमच्याकडे एक सुवर्ण संधी देखील उपलब्ध आहे. यासाठी नक्की अर्ज करा. तर या संदर्भाची जी लिंक आहे ती उद्या आपल्या टेलिग्राम ग्रुपवर अपलोड करून ठेवण्यात येईल. त्यामुळे आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये नसाल तर टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करून घ्या. त्याची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध असणारी आहे. आणि शैक्षणिक पात्रता या संदर्भात आपण माहिती मिळवली आहे. तर अभ्यासक्रम आणि कोणकोणती पुस्तके वापरावी या संदर्भाचा लगेचच व्हिडिओ आपल्या चॅनलवर उद्या अपलोड करण्यात आलेला आहे. आणि एक्झाम पॅटर्न काय असेल किंवा किती मार्काची एक्झाम असेल या संदर्भाची आपण संपूर्ण माहिती उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. तर भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.